श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सुगरणीसाठी काही उपयुक्त टिप्स आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पनीर भाजीची ग्रेव्ही छान चविष्ट होण्यासाठी त्यात 1 चमचा पावभाजी मसालाही घाला. तळणीचे तेल जळून खराब होऊ नये म्हणून तळताना तेलात 2 टूथपिक आणि थोडेसे पीठ घालावे. बहुतेक वेळा भांडी करपली असतील तर साबणाने कितीही घासली तरी देखील लवकर स्वच्छ होत नाहीत. अशा वेळी 2 लिंबाचे तुकडे करून करपलेल्या भांड्यात 10 मिनिटे टाकून ठेवा आणि थोड्या वेळाने साबणाने भांडी घासून घ्या. करपलेली भांडी एकदम स्वच्छ होतील. फ्रीजची साफसफाई करायची असेल तर किमान 1 तास आधी फ्रीज अनप्लग करून ठेवा. फ्रीज रूम टेम्परेचरवर आला की मगच सफाई करा. किचन ओटा साफ करून झाल्यावर कपड्यांचा तेलकटपणा आणि कुबट वास घालवण्यासाठी पाणी गरम करून त्यात 1 लिंबू पिळा व त्यात कोणतेही डिटर्जंट 1 चमचा घाला. यात कपडा काही वेळ भिजत ठेवून मग धुवून टाका. कपडा छान स्वच्छ होईल. सिल्कच्या साड्या जशाच्या तशा राहाव्यात यासाठी त्या नेहमी डिटर्जंटमध्ये न धुता त्याऐवजी शॅम्पूच्या पाण्यात धुवा. बऱ्याचदा भात शिल्लक राहतो. शिल्लक राहिलेला भात परतून खाताना तो शरीराला बाधू नये म्हणून त्यात 1 चिमूट हिंग घाला. तूप छान रवाळ व्हावे म्हणून लोणी काढताना त्यात थोडेसे मीठ घालावे. बऱ्याच वेळा किचनचे सिंक चिवट चिकट होऊन घाणेरडा वास येऊ लागतो. त्याचा पाईपही ब्लॉक होतो. तेव्हा थोडे मीठ आणि बेकिंग सोडा मिक्स करून सिंकमध्ये पसरून टाका. थोड्या वेळाने यावर गरम पाणी घालावे. किचन सिंक छान चमकू लागेल आणि पाईपमधील साठवलेली घाण पण निघून जाईल. काही वेळानंतर चपात्यांचा वास येतो व चपात्या कडकही होतात. त्यामुळे चपात्याच्या डब्यात आल्याचे तुकडे ठेवावेत, म्हणजे चपात्या बऱ्याच काळ ताज्या व नरम राहतात. 2 समान भागात नारळ फोडायचा असल्यास आपले एक बोट नारळाच्या मधोमध ठेवून नारळ जोरात आपटावा. बोट ठेवले असेल त्याच भागात बरोबर नारळ फुटेल. ओला नारळ बराच काळ टिकवण्यासाठी प्लॅस्टिक बॅगमध्ये घालून फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवावा.
ठेवावा. जेव्हा गरज असेल तेव्हा अर्धा तास आधी बाहेर काढून ठेवावा किंवा कोमट पाण्यात 10 मिनिट बुडवून ठेवावी. काळी द्राक्षे खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. मसाल्यांचा रंग आणि चव दीर्घकाळ टिकून राहावी तसेच त्यांना जाळी किंवा बुरशी लागू नये यासाठी मसाल्यामध्ये थोडे खडे मीठ आणि हिंग ठेवावे. यामुळे मसाल्यांना जाळी लागत नाही. कोणत्याही फळभाज्या शिळ्या किंवा नरम पडल्या असतील तर रात्रभर मिठाच्या पाण्यात ठेवून द्या. सकाळपर्यंत ताज्या टवटवीत होतील. साखरेमध्ये 4-5 लवंगा ठेवल्यास साखरेला मुंग्या लागत नाही व साखर मुंग्यांपासून सुरक्षित राहते. भेंडीची भाजी चिकट न होता अधिक चवदार व्हावी यासाठी भाजीत थोडा टोमॅटो घाला. तसेच लिंबू, कोकम, चिंच किंवा दहीसुद्धा तुम्ही घालू शकता. जिरे मोहरीची फोडणी नेहमी कडक तेलातच द्यावी, याने फोडणी छान बसते तसेच मोहरीचा कडवटपणा दाताखाली येत नाही. कोशिंबीरमध्ये लगेच मीठ टाकले की कोशिंबीरला पाणी सुटते. त्यामुळे खाण्याच्या वेळीच कोशिंबीरमध्ये मीठ घालावे. पनीर तेलात फ्राय करण्यापेक्षा 10-15 मिनिटे पाण्यात बुडवून ठेवा. पनीर रबरासारखे न होता छान मऊ होते. भाजीच्या ग्रेव्हीत तेलाऐवजी तूप घातल्याने ग्रेव्हीची चव आणखीनच वाढते. भाजीच्या ग्रेव्हीमध्ये कांदा परतून घेताना किंचित साखरही घाला. असे केल्याने साखर कॅरमलाइज होऊन भाजीच्या ग्रेव्हीचा रंग आणि चव छान येईल. कोणत्याही कपड्याला च्युइंगम लागले असल्यास तो कपडा तासभरासाठी फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर चिंगम हाताने अलगद निघून येईल. दूध तापायला ठेवून कामात गडबडीत असाल तर पातेल्यावर एक लाकडी डाव किंवा चमचा ठेवा. असे केल्या.